नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एका अशा चित्रपटाबद्दल बोलणार आहोत जो चित्रपट दोन हजार सतरामध्येच बनून तयार झाला होता, परंतु आता दोन हजार बावीस आला तरीही तो चित्रपट रिलीज झालेला नाही आहे. तर त्या चित्रपटाचं नाव आहे why I killed Gandhi. हो, त्या चित्रपटाचं नाव आहे why I killed Gandhi. तर ह्या चित्रपटाचं नाव ऐकून तुम्हाला कळलंच असेल, या चित्रपटाची याचिका देखील दाखल केलेली आहे. आतापर्यंत ओ टी टीवर प्रत्येक प्रकारचे चित्रपट आले, परंतु कोणत्याही चित्रपटावरती याचिका दाखल केली नव्हती. मग ह्या चित्रपटावर याचिका का दाखल केली? आणि ज्यांनी, अ, याचिका दाखल केली त्यांचं नाव सिकंदर बहल व वकील अनुज भंडारी आहे. त्यांनी ती याचिका दाखल केली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर का हा चित्रपट ओ टी टीवरती रिलीज झाला तर तिरस्कार पसरेल व समाजात शांतता भंग होईल. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की गांधीजींचे मारेकरी म्हणजेच Nathuram Godse यांचे ह्या चित्रपटामध्ये समर्थन करण्यात आलेले आहे. परंतु जर का Nathuram Godse हे खरंच इतके वाईट व गलिच्छ व्यक्ती असते तर मग Amol Kolhe यांच्यासारख्या प्रसिद्ध अभिनेता तसेच डॉक्टर व पॉलिटिशियन त्यांनी बरेच कॅरेक्टर्स निभावले. शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्यासारखे मोठे मोठे कॅरेक्टर साकारलेत, मग त्यांना Nathuram Godse यांचं कॅरेक्टर साकारावंसं का वाटलं? एवढे जे चांगले कॅरेक्टर त्यांनी स्वीकारलेत, मग त्यांना हे कॅरेक्टर स्वीकारावंसं का वाटलं? ह्या चित्रपटाचे डिरेक्टर अशोक त्यागी आहेत, ह्यांनी हा चित्रपट डिरेक्ट केलाय. ॲज अ यूथ म्हणून मला असं वाटतं की चित्रपट हा समाजाचा आरसा असतो. जे काही घडलेलं असतं ते चित्रपटांमध्ये दाखवतात. ह्या पिढीला व येणाऱ्या पिढीला आपला इतिहास कसा होता असं मला वाटतं, तुम्हालाही वाटत असेल. तर हा जो चित्रपट आहे एका हिस्ट्रीवर बेस आहे आणि त्यात सत्य असेल, मग ते सत्य समाजापासून का लपवलं जातंय हा देखील प्रश्न आहे. परंतु आता हा चित्रपट कधी रिलीज होईल नाही होईल हे तर मी सांगू शकत नाही, हे तर आता न्यायालयावरच आहे. परंतु माझी ही होप आहे की हा चित्रपट रिलीज झाला पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.